राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांच्या समन्वयाने आपण या एकता दौडचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता दिवसाची शपथ घ्यायची आहे आणि
भारताचे लोकसेवक याद्वारे गांभीर्यपूर्वक अशी प्रतिज्ञा करतो की आमच्या सर्व कार्यक्षेत्रात आम्ही सचोटी व पारदर्शकता आणण्याचा सातत्याने आटोकाट प्रयत्न करू. आम्ही अशी प्रतिज्ञा करतो की जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये भ्रष्टाचाराचे निर्मूलन करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी कार्य करू. आम्ही दक्ष राहून आमच्या संघटनेच्या वृद्धीसाठी व लौकिकासाठी कार्य करू. आमच्या सामुदायिक प्रयत्नांनी आम्ही आमच्या संघटनांना अभिमान प्राप्त करून देऊ आणि आमच्या देशबांधवांना मूल्यधिष्ठित सेवा पुरवू. आम्ही आमचे कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडू आणि भय किंवा पक्षपात याविना कार्य करू.
जी जयंती आहे सरदार वल्लभभाई पटेल, त्या जयंतीनिमित्त शासनाकडून आदेश होते, वॉक फॉर युनिटी हा जो कार्यक्रम घ्यायचा होता. या कार्यक्रमामध्ये माननीय तहसीलदार साहेब, त्यांचा स्टाफ, शिक्षक बंधू भगिनी, नगरपालिकेचे कर्मचारी, गावातील नागरिक, इतर नागरिक मोठ्या पद्धतीने इथं सामील झालेले आहे आणि 2.5 किलोमीटरचा रन घेण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर जे रन फॉर युनिटी त्याच्यामध्ये एक शपथ घ्यायला लावली होती, आपला भारत देश एकत्र आहे, सर्व काही गोष्टी आहे, जातपात पाळणार वगैरे नाही, त्याबाबतसुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी शपथीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. सदरची जी रेस आहे ती संपण्यात आलेली आहे.